सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles. खासदार विनायक राऊत यांच्या तळगावात सुरू केलेले काथ्या निर्मिती केंद्र बंद अवस्थेत आहे. स्वाभिमानचे जिल्हा उपाध्यक्ष अशोक सावंत यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी धडक देत काथ्या उद्योगाच्या सद्य परिस्थितीचा पोलखोल केला आहे.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
तळगाव हे खासदार विनायक राऊत यांचं गाव. याच गावात वर्षभरापूर्वी काथ्या निर्मिती केंद्र सुरू करण्यात आलं होतं. उद्योगमंत्री सुभाष देसाई, पालकमंत्री दीपक केसरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत चांदा ते बांदा योजनेतून हे केंद्र सुरू झालं होतं. स्वाभिमानचे जिल्हा उपाध्यक्ष अशोक सावंत यांच्या नेतृत्वाखाली स्वाभिमानच्या टीमने या केंद्रावर धडक दिली. अशोक सावंत यांनी काथ्या उद्योगाच्या सद्य परिस्थितीचा पोलखोल केला. वीज बिल न भरल्याने वीज वितरण कंपनीने काथ्या प्रशिक्षण केंद्राचा वीज पुरवठा तोडला आहे. प्रशिक्षण घेतलेल्या 100 पैकी 40 महिलाच येथे कार्यरत आहेत.
प्रयत्न केला ते काय पुढचे प्रत्येक महिन्यात बोलतात हो ह्या महिन्यात पगार वाढाल, वरसून बोलतात की की तुम्ही जर प्रोडक्शन वाढून दिला तर तुमचा पेमेंट वाढेल, पण दोन माणसात प्रोडक्शन काय वाढवणार आम्ही?
बरोबर, बरोबर.
माणसं आता मशीन म्हटल्यावर तिथे मग 10 एक माणसाची कॅपॅसिटी पाहिजे, मॅन पॉवर नाही तर काम होणार नाही.
बरोबर.
दोन माणसात काय करणार आम्ही? त्याच्यात तो हा माणूस म्हणजे तो त्याला जमतच नाही काम.
बरोबर.
आता सगळं काम मला एकट्याला करावं लागेल, एकटा माणूस किती काम करेल आणि ते पण 150 रुपयात कसं जमेल आम्हाला? आम्ही तर खूप वेळा सांगून प्रयत्न केला पण ते काय प्रत्येक महिना आम्हाला पगार वाढला. त्यापेक्षा आम्हाला डायरेक्ट सांगा तरी रिटर्न तरी देतो आम्ही, ते पण नाही सांगत.
नाही, पण मुळात त्यांना पगारासाठी 23,000 अमाऊंट ठेवली ना, तो
आश्वासन
हां, हां.
पुरेसे.
सोडणं लावली म्हणजे त्यांचं कॅपॅसिटी आहे की 1000 प्रोसिजर पूर्ण करा.
म्हणजे प्रोसेस मशीनला 1000 सोडणार.
दोन माणसात 1000 सोडणं कसे काय लागतील? जास्तीत जास्त आमच्याकडे 200 किलो सोडण्या लागतात, 1000 लागू शकत नाही
बरोबर, बरोबर.
म्हणजे प्रोडक्शन वाढवा, पेमेंट वाढेल असं आहे.
प्रोडक्शन.
वापराअभावी येथील यंत्रसामुग्रीला गंज चढलाय. तुटपुंज्या वेतनामुळे कर्मचारीही नाराज असल्याचं सावंत यांनी सांगितले.
टॉवरचं उद्घाटन केलं ज्यावेळी ना त्यावेळी 3G 4Gची रेंज मिळणार म्हणून सांगितलं होतं त्यांनी, पण आता सध्या आम्हाला रेंजच नाही आहे. जो काय आहे तो माझ्या माहितीप्रमाणे आता इलेक्शन स्टंट आहे म्हणून थोडा या पिरियडमध्ये चालू झालं आहे. बाकी मधल्या वेळामध्ये लोकांना विचारावं, लोकांनी सांगावं त्यांना की 3 महिने काय बंदच आहे टॉवर.
3 महिने बंद होतं, लाईट बिल लाईट
आणि त्याला पण आता हे काथ्या उद्योगाचं तुम्ही ऐकताय की बिल थकीत म्हणून हे केलं आहे, टॉवरचं पण बिल थकीत होतं.
लाईट बिल न भरल्यामुळे थकीत होतं, 3 महिने बंद होतं.
तो ग्रामपंचायतीकडे लोकांनी ज्यावेळी तक्रार केली की बुवा आम्हाला टॉवर दिलाय कशाला BSNL, तर आम्ही काय सांगणार, बिल थकीत आहे म्हणून लोकांनी सांगितलं. म्हणजे असे हे प्रकार उद्घाटन करीत गेले आणि कामाचं काही नाही.
बोटं गेली ते व्हायची.
हां, त्यानंतर या काथ्या उद्योगाच्या बाबतीत जर सांगायचंच असेल तर या उद्योगामध्ये काम करत असलेली बौद्धवाडीतली आमची एक कदम म्हणून महिला आहे, तर तिची हाताची बोटं गेली, तिला नुकसान भरपाई देतो म्हणून सांगितलं.
नाही.
आम्ही तुझी तुझ्या प्रस्ताव त्यांच्या तुमच्यासाठी प्रस्ताव केला आहे, हे केलं आहे, ते केलं आहे, त्यांना मलमपट्टी त्यांना लावली, अजूनपर्यंत त्यांना पैसे अजिबात मिळाले नाहीत.
कधी झालं?
ते वर्ष झालं त्यांना.
सप्टेंबरमध्ये.
हां,
सप्टेंबरच्या दरम्यान.
एक बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत. आज बघा, काथ्या उद्योग म्हटला तर लोकांना एक जाणीव होती की बुवा या गावामध्ये काथ्या उद्योग झाला, सुरू झाला तर त्यांना रोजगाराची संधी बऱ्यापैकी उपलब्ध होणार. बऱ्याच लोकांना आम्ही जनजागृती व्हावी म्हणून आम्ही पण सांगितलं की बाबा हा उद्योग चांगला आहे, आमच्या गावात रोजगार येणार आहे. परंतु आता तुम्ही जर सर्वे केलात तर बघितलं तर एक दोन चार बायका आणखीन एक टीम फक्त प्रशिक्षण लोकांनी घेऊन गेली. लोकांना म्हणजे बऱ्यापैकी त्यावेळी 50-50 बायकांच्या टीम्स इथे तयार प्रशिक्षित होऊन गेल्या. पण त्यांना मामूली फक्त त्यांना एक 100 रुपये किंवा मानधनावर जर वावरून घ्यायचं असेल तर इथे कामाला कोण येणार यांच्याकडे? आणि रोजगाराची संधी उपलब्ध नसल्यामुळे हा पूर्णपणे उपक्रम यांचा फ्लॉप गेलेला आहे.
जो खासदार स्वतःच्या गावातील काथ्या केंद्र चालवून महिलांना रोजगार देऊ शकत नाही तो खासदार मतदारसंघाचा विकास काय करणार, असा सवाल यावेळी अशोक सावंत यांनी उपस्थित केला.
जवळजवळ 13 ते 14 योजना या चांदा ते बांधामध्ये होत्या. या योजनेचा फायदा शून्य झाला आहे. 10 पण महिला किंवा पुरुष रोजगारामध्ये तरुण बेकार पडलेले आहेत, हे त्यांनी दाखवावं. माझा जाहीर आरोप आहे या ठिकाणी की ही जी बोगसगिरी करतायत ती यांनी बंद करावी, लोकांकडे मतं मागायला जाऊ नये असा मला विनायक राऊत यांना सल्ला द्यायचा आहे की तुमच्या गावामध्ये आलो आहे मी आणि गावामध्ये महिला ते स्वतः सांगतायत की 4 महिने लाईट बंद आहे, लाईटीचं बिल भरलं नाही आहे आणि खर्च आम्हाला भागत नाही या ठिकाणी. म्हणजे दोन हाताना काम हे जाहीर आश्वासनं मिटिंगा घेत आहेत जिकडे तिकडे. या मिटिंगा घेऊन त्यांनी काय उद्देश साध्य करणार आहेत? माझा जाहीर आरोप आहे की या ठिकाणी राणे साहेबांनी गेली 25 वर्षामध्ये अतिशय जिल्हा रोजगाराच्या माध्यमातून, शिक्षणाच्या माध्यमातून, औषध मेडिकलच्या बाबतीत पुढे ठेवलेला होता. तर या ठिकाणी 5 वर्षामध्ये विनायक राऊत यांना निवडून दिल्यानंतर आज त्यांच्या गावामध्ये या ठिकाणी आम्ही पत्रकार सगळे बसले आहेत, महिला बसल्या आहेत, लोक आलेले आहेत गावातले. या ठिकाणी रोजगाराची परिस्थिती काय आहे, यांना जो पैसा आणलाय चांदा ते बांधामध्ये शासनाचा पैसा खर्च जातो, वाया जातो आहे. जवळजवळ 12 कोटी या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यामध्ये करतायत आता. आणि काथा उद्योगाच्या केंद्र स्वप्न होतं पालकमंत्र्यांचं, काथा उद्योग, काथा उद्योग ज्या ज्या ठिकाणी उघडतात, या पहिल्याच आम्ही केंद्राला भेट दिली आहे. या ठिकाणी त्या महिला आहेत बसल्या आहेत, त्या महिला सांगतायत आम्हाला हा रोजगार परवडत नाही आणि या ठिकाणी 4 महिने यांची लाईट कापली आहे. जे खासदार या गावात राहतात त्या गावात आपला गाव आहे त्यांचं, या ठिकाणी घर आहे आणि या 4 महिन्याची त्यांची मीटर काढून नेलाय,
नाही, फक्त कनेक्शन काढून कापलेलं नाही, फक्त फ्यूज वायर काढून.
कनेक्शन कापलाय तुमचं, फ्यूज काढून नेलाय.
हां.
जवळजवळ 3 महिने आणि हा चौथा महिना मार्च एंडिंगला कापून टाकलाय बिल न भरल्यामुळे.
नाही नाही, मार्च एंडिंगला. हो.
या ठिकाणी विनायक राऊत हे जे उमेदवार आहेत यांच्या गावामध्ये तो काथा उद्योग पालकमंत्री उद्योगमंत्री सुभाष देसाई आले होते आणि या ठिकाणी उद्घाटन केलं होतं. त्या काथा उद्योगाचं मंत्र्यांनी, उद्योगमंत्री, पालकमंत्री स्वतः विनायक राऊत ह्या ठिकाणी आले आहेत आणि या ठिकाणी त्यांच्यात गेली 31 मार्चला त्यांचं मीटर कापलेलं आहे. या ठिकाणी लाईट बंद आहे, म्हणून या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये ते रोजगार देऊ शकत नाही, हे या ठिकाणी माझ्या मते सिद्ध झालेलं आहे. म्हणून आधी पहिला गाव सुधरा, नंतर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जाऊन लोकांकडे मतं मागा.
यावेळी स्वाभिमानचे मुंबई सचिव संभाजी चव्हाण, दाजी सावजी, रवी टेंबुलकर यांच्यासह जगदीश चव्हाण, महेश परब, नरेंद्र पावसकर, संतोष देसाई, राजेंद्र दळवी, महेश कोचरे, महादेव म्हसकर, दत्तू सावंत, शशिकांत केसरकर आदी उपस्थित होते.